तर आम्ही आलेलो आहे Tomato खुरपायला. किती छान अशी Tomato झालेली आहेत. गवत पण खूप झाले. तर आमचे मालक तणनाशक शिपित आहेत. हे पहा, तणनाशकची शिपणी चालू आहे मध्ये, म्हणजे गवत मरून जाईल. आम्ही गळ्यांमधलं गवत काढायला आलेलो आहे. Tomato ला फुलं पण आलेली आहेत. हे बघा, रोज पाऊस येतोय आमच्या इकडे. पावसाने वैताग आणलाय. 1.25 एकरचा प्लॉट आहे बघा. मल्चिंग कागद पण उचकलेला आहे जागोजागी. त्यामध्ये आम्हाला ट्रॅक्टर घालायचा आहे, पण पावसामुळे सुचूनच देईना पाऊस. मित्रांनो, झाले बरं का गळे हलून. मध्ये पण गवत झालेले, पण ते सकाळीच शिपून झाले. Tomato ला आता फुलं आलेत, थोड्या दिवसात फळ पण लागेल. आमचा बाग करणे वाचून चाललाय.